चारशे रुपयासाठी गेला होता लसण की नवीन लसण, जुना लसण पूर्ण मरून गेला होता आणि लसण पूर्ण खोचट झाला होता, म्हणून नवीन लसण मार्केट येण्यासाठी चारशे रुपये किलोचा लसण विकण्यात गेला. नवीन लसण स्टार्टिंग होती, जुना पूर्ण मरून होता, त्यामुळे चारशे रुपये किलो लसण विकण्यात गेला. आणि त्याच्यानंतर लसण कमी होत गेला, डाऊन होत गेला की जास्त मार्केटमध्ये जास्त चलनमध्ये आला. नागपूर मार्केटमध्ये जास्त चलनमध्ये आल्यामुळे लसणचे रेट कमी झाले. लसणचे रेट कमी झाले आणि स्टार्टिंग पुन्हा शेवटमध्ये आता ते सुकत राहिले, लसण टिकाऊ होऊन राहिला आहे. नवीन लसण जुन्या लसणामध्ये कन्वर्ट होऊन राहिलं, त्याच्यामुळे लसणचे रेट वाढून राहिले आणि येत्या काही दिवसामध्ये लसण पुन्हा वाढतीवर राहील. लसण राहील दोनशे ऐंशी रुपये ते दोनशे चाळीस रुपये किलोपर्यंत. आता मार्केट रेट चालू आहे एकशे ऐंशी रुपये, एकशे चाळीस रुपये. छोटा लसण आहे एकशे चाळीस रुपये, मोठा लसण आहे एकशे ऐंशी रुपये. येत्या काही दिवसामुळे लसण जसं जसं सुकत राहील आणि जसं जसं टिकाऊ होईल, लसणाचे रेट वाढत राहील. लसण जाईल दोनशे चाळीस, तीनशे ते दोनशे ऐंशीपर्यंत या पोझिशनवर जाऊ शकतात.
आता कमी झालं आहे, त्याच्या मागचं कारण रेट
कमी झाल्यामुळे लसणचे रेट कमी याच्यासाठी झाले आहे की आवक भरपूर झालेली आहे. आवक अशी जर जास्त झाली आहे की जे लसण टिकाऊ नव्हतं म्हणून आवक जास्त होती. आता टिकाऊ लसण होईल तर आवक कमी होईल आणि लसणाचे रेट वाढेल.
ची आवक कमी होती आणि डिमांड जास्त होती, त्यामुळे लसणाचे भाव जास्त होते आणि यावर्षी उत्पादन कमी होतं म्हणून लसणाचे भाव चारशे रुपये होते. आता लसणचे भाव कमी झाले आहे, कारण की आता नवीन कच्चा माल आहे, तो काय टिकत नाही. तो जसा जसा जुना होत जाईल त्याचे भाव अजून वाढेल. आता सध्या लसणाची पोझिशन शंभर रुपयापासून तर एकशे सात साठपर्यंत चालू आहे. ते काही दिवसात जसा माल हा पक्का होऊन जाईल, हा लसणचे भाव स्थिर राहून जाईल. आणि यावर्षी पण लसण कमीच आहे, तर आखरी आखरी नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत पुन्हा यावर्षी चारशे रुपयापर्यंत लसण जायची शक्यता आहे. ठीक आहे.
कसं करायचं, अर्धा किलो घ्यायचं तर एक पाव घ्यायचं, अर्धा पाव घ्यायचं. त्याच्यामुळे आम्ही अर्धा एक टाकण्यापेक्षा अर्धा टाकत होतो. तशा पद्धतीनं आम्ही लसणाचा वापर केला होता.
लसूण कमी झालं आहे.
आणि आता लस आता लसूण कमी झाला आहे, तर याचा आता कसा वापर करता?
आता थोडा यूज बी करण्यात येते, थोडा कमी बी येते, कोणी कधी जास्त पण येते. अशा पद्धतीनं आता वापर करत आहे आम्ही.
म्हणजे आता तुम्ही संतुष्ट आहे लसूण कमी झाल्यामुळे?
आता संतुष्ट तर नाही आहे सर, परंतु आता काही कमी पण येत आहे, कधी जास्त पण होत आहे.
हां.
अशा पद्धतीनं आम्ही वापरत आहे.